नवा समाज घडवूया, नव्या समाजात नारीला नवा सन्मान देऊया. या रे या, सारे या, नवा समाज घडवूया, नव्या समाजात नारीला नवा सन्मान देऊया.
आम्ही सरदार एस के पवार विद्यालयाचे विद्यार्थी रसिक प्रेक्षकांना वंदन करून
हो हो, वंदन करून,
आदरणीय मुख्याध्यापक बोरसे सरांच्या मार्गदर्शनाने,
हो हो, मार्गदर्शनाने,
तायडे सरांनी लेखन केलेले,
हो हो, लेखन केलेले
पथनाट्य सादर करणार आहोत.
पथनाट्य, पथनाट्य, पथनाट्य
सादर करणार आहोत.
हो हो, सादर करीत आहोत.
पथनाट्याचं नाव काय ग ताई?
पथनाट्याचे नाव आम्ही सावित्रीच्या लेकी.
हो हो, सावित्रीच्या लेकी.
मी आहे महिला, वुमन, स्त्री, मुलगी. आपल्या देशात मला देवी म्हणून पूजन करतात.
हो हो, देवी म्हणून पूजन करतात.
ही गोष्ट आहे फार पूर्वीची, इकडची तिकडची नाही, फार पूर्वीची.
हो हो, फार पूर्वीची.
तुमची, आमची, सर्वांची.
हो हो, सर्वांची सर्वांची.
जेव्हा घरात मुलगी जन्माला येते तेव्हा परी जन्माला येते.
हो हो, परी जन्माला येते. छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी. छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी.
मित्रांनो, हा आनंद पूर्वी असा नव्हता.
मग कसा होता ग ताई?
नार- नारी होती पायाची धूळ,
नारी होती पायाची धूळ,
तिचे काम चूल आणि मूल.
तिचे काम चूल आणि मूल.
देवी म्हणतात तुला देशात,
देवी म्हणतात तुला देशात,
जागा मात्र देव्हाऱ्यात.
जागा मात्र वाऱ्यात.
अबला ग तू अबला ग, अबला ग तू अबला ग.
अबला ग तू अबला ग, अबला ग तू अबला ग.
अबला ग तू अबला ग, अबला ग तू अबला ग.
अबला ग तू अबला ग, अबला ग तू अबला ग.
जरी जगाची माता ग, पुरुषांची इथे सत्ता ग.
जरी जगाची माता ग, पुरुषांची इथे सत्ता ग.
अबला ग तू अबला ग, अबला ग तू अबला ग.
अबला ग तू अबला ग, अबला ग तू अबला ग.
मूर्ती ग हिमतेची ग, पण इथे न तू किमतीची ग.
मूर्ती ग हिमतीची ग, पण इथे न तू किमतीची ग.
जरी जगाची माता ग, अबला ग तू अबला ग.
जरी जगाची माता ग, अबला ग तू अबला ग.
अबला ग तू अबला ग, अबला ग तू अबला ग.
अबला ग तू अबला ग, अबला ग तू अबला ग.
अत्याचारांची पीडित ग तू संस्कृतीच्या खिंडीत ग.
अत्याचाराच्या पीडित ग तू संस्कृतीच्या खिंडीत ग.
जरी जगाची माता ग, अबला ग तू अबला ग.
जरी जगाची माता ग, अबला ग तू अबला ग.
अबला ग तू अबला ग, अबला ग तू अबला ग.
अबला ग तू अबला ग, अबला ग तू अबला ग.
आई बाबा, मला मोठं व्हायचंय, मला आकाशात उंच उडायचंय.
हो हो, उंच उडायचंय.
पण समाज म्हणतो, काय म्हणतो समाज? उडून काय करणार?
उडून शेवटी लग्नच तर करणार.
बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले, मैके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले, मैके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले.
ही मानसिकता बदलायला हवी.
हो हो, बदलायला हवी.
मी सावित्रीबाई फुले ही मानसिकता बदलणार.
हो हो, बदलणार बदलणार.
सगळ्या जगाशी शिकून लढणार.
हो हो, लढणार लढणार.
सावित्रीच्या पुण्याईने आज आम्ही सावित्रीच्या लेकी डॉक्टर, इंजिनियर, वकील, कलेक्टर बनले आहोत.
हो हो, बनले आहोत.
आणि समाज आम्हाला अबला नाही सबला म्हणू लागला आहे.
हो हो, सबला म्हणू लागला आहे.
सबला ग तू सबला ग, सबला ग तू सबला ग,
सबला ग तू सबला ग, सबला ग तू सबला ग,
सबला ग तू सबला ग, सबला ग तू सबला ग,
सबला ग तू सबला ग, सबला ग तू सबला ग.
तू माता सावित्री ग, तुझी संघर्षाची मैत्री ग,
तू माता सावित्री ग, तुझी संघर्षाची मैत्री ग.
सबला ग तू सबला ग, सबला ग तू सबला ग,
सबला ग तू सबला ग, सबला ग तू सबला ग.
तुझ जगाची नेता ग, तुझ्या ममतेची सत्ता ग,
तूच जगाची नेता ग, तुझ्या ममतेची सत्ता ग.
तू माता सावित्री ग, सबला ग तू सबला ग,
तू माता सावित्री ग, सबला ग तू सबला ग,
सबला ग तू सबला ग, सबला ग तू सबला ग,
सबला ग तू सबला ग, सबला ग तू सबला ग.
तूच जगाची नेता ग, तुझ्या ममतेची सत्ता ग,
तूच जगाची नेता ग, तुझ्या ममतेची सत्ता ग.
सबला ग तू सबला ग, सबला ग तू सबला ग,
सबला ग तू सबला ग, सबला ग तू सबला ग.
मानी ग स्वाभिमानी ग, तू जगताची राणी ग,
मानी ग स्वाभिमानी ग, तू जगताची राणी ग.
तू माता सावित्री ग, सबला ग तू सबला ग,
तू माता सावित्री ग, सबला ग तू सबला ग,
सबला ग तू सबला ग, सबला ग तू सबला ग,
सबला ग तू सबला ग, सबला ग तू सबला ग.
मूर्ती ग तू स्फूर्ती ग, जगभर तुझीच कीर्ती ग,
मूर्ती ग स्फूर्ती ग, जगभर तुझीच कीर्ती ग.
तू माता सावित्री ग, सबला ग तू सबला ग,
तू माता सावित्री ग, सबला ग तू सबला ग,
सबला ग तू सबला ग, सबला ग तू सबला ग,
सबला ग तू सबला ग, सबला ग तू सबला ग,
सबला ग तू सबला ग, सबला ग तू सबला ग,
सबला ग तू सबला ग, सबला ग तू सबला ग.
इतिहासात आम्हीच पहिल्या.
आम्ही आम्ही जिजाऊ, आम्ही अहिल्या.
पंखांची उडी गगनभेदी.
आम्ही कल्पना किरण बेदी. बुलंद आमचा आवाज.
आम्ही सानिया मिताली राज. सर्वांच्या वतील नजरा. द्रौपदी मुर्मू, आम्ही इंदिरा.
नारी शक्ती जिंदाबाद. नारी शक्ती जिंदाबाद. नारी शक्ती जिंदाबाद.
धन्यवाद.
धन्यवाद.